नमस्कार आप्पा.
नमस्कार शेठ.
आपलं काय नाव?
दिनकर शंकर कोतकर.
राहणार?
बोलेवाडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बर बर. कस काय रोप?
अच्छा आहे.
अच्छा आहे.
हं.
काय म्हणते मुळी रोपाची?
या शिमली पाहून घ्या. आम हा.
खूप छान, एकदम मस्त पैकी.
इलेक्शनची किमया आहे.
हम्म.
हं.
या रोपासाठी अं, तुम्ही Elation वापरलं होतं, काय वाटतं?
हो, त्याचा एक एकदम भारी रिझल्ट येतो मस्तपैकी.
अच्छा आहे. पावसात पिकलं म्हणजे चांगलं आहे.
हो सर.
म्हणजे इतके पाऊस झाले, खूप पाऊस झाले, पण रोपाला एक बी काडी त्याची वाया नाही गेली.
हा. बर बर.
आणि म्हणजे औषध खूप भारी, एकदम भारी रिझल्ट मिळाला आम्हाला. एवढ्या पावसात आमच्या गावाजवळजवळ लय जणांनी टाकली होती, बरं प्रत्येकाची गेली आणि पाहिले बी प्रत्येक जण आले का रोप औषध कोणते मारले, काय मारले.
हा. बर बर.
तर तिचं म्हणजे खम भरपूर रिझल्ट त्या औषधाचा.
बरोबर. आता आपण लाल कांदे बघितले, त्यालाही मारलंय.
त्याला बी मारलं, त्याचा बी रिझल्ट एक नंबर आहे.
दांडेवर एकदम भारी दांडे.
ते काय लाल कांदा बी आपल्या हातात त्याच.
दांडे बी भारी झाले आणि कांदा बी भारी झाला.
हम्म, हम्म. कांदा बी लय भारी झाले.
बरोबर.
हम्म.
बर बर. शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
तुम्ही एक दिवस जर म्हणजे त्या दुकानाला भेट देऊन त्यांच्यावाली तुम्ही एक चाचणी केलीच पाहिजे का पुढच्या आपल्या भविष्यातलं, म्हणजे आता आपण आपलं भविष्य समजायचं हे.
बरोबर. बरोबर.
कारण एकदाच येतं पीक, म्हणजे परत पुढच्या वर्षी घेण्यापेक्षा म्हणजे आता जर आपण त्यांचं एक घेतलं तर आपल्या तर निश्चितच आपल्याला फायदा होणार आहे.
हा.
ते एकदा भेट घ्यावं त्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांना माल सांग नाही.
बरोबर. S B agro, Patoda road, Yeola. धन्यवाद.
धन्यवाद.